नमस्कार, मी दीपक दारोकार आणि Bright Maharashtraमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उल्हासनगर महानगरपालिकेच्या सत्ता समीकरणाविषयी. उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये एकूण अठ्याहत्तर नगरसेवक आहेत, तर सत्ता स्थापन करण्याकरिता चाळीस नगरसेवक आवश्यक आहेत. अशातच शिवसेना शिंदे गटाचे एकूण छत्तीस नगरसेवक निवडून आले, तर भाजपाचे सदोतीस नगरसेवक निवडून आले. असे जरी असले तरी शिवसेना शिंदे गटाच्या गठबंधनातील दोन नगरसेवक निवडून आले. यामध्ये एक साई पक्षाचे तर एक अपक्ष. तर त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचा आकडा छत्तीसवरून सीधा अडोतीसवर जाताना दिसत आहे आणि यामध्ये सत्ता स्थापनेकरिता चाळीस नगरसेवक आवश्यक असल्यामुळे त्यांना दोन नगरसेवक हे कमी पडत आहेत. उल्हासनगर महानगरपालिकेत किंगमेकर ठरत आहे ते वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीचे उल्हासनगर महानगरपालिकेत दोन नगरसेवक निवडून आले, एक विकास खरात तर दुसरे सुरेखा सोनवणे. या दोन्ही नगरसेवकांनी थेट मुंबई गाठत शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना अधिकृत पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचा सत्तेचा मार्ग मोकळा झाला. तर शिवसेना शिंदे गटाचा महापौर बसेल अशी चर्चा आहे, तर उपमहापौर हा वंचितला मिळण्याची चर्चासुद्धा रंगत आहे. त्यामुळे उपमहापौर हा वंचितला वंचितचा होणार का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. Bright Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.